नमस्कार, जे डब्ल्यू किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा स्पेशल असे घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने केशर श्रीखंड करणार आहोत. त्यासाठी येथे मी एक लिटर म्हशीचे दूध छान उकळून कोमट करून त्या दुधाचे दही रात्रीच लावून ठेवले होते. दही छान लागले मस्तच, असं घट्ट झाले दही छान. आता आपण हे दही कापडात ओतून घेऊ. मी एका भांड्यावर चाळणी ठेवून घेतली आहे, त्यावर आता हे सुती कापड ओले करून टाकते. यात आपल्याला दही बांधायचे. दही बांधण्यासाठी शक्यतो पांढरंच कापड घ्यायचं. कापडावर मी आता दही ओतून घेते. दही मस्त घट्ट झाले छान. दही लावताना विरजण कमीच लावायचं, तर उन्हाळ्याचं लवकर होऊन जातं दही. दही कापडावर ओतून झाले आहे. आता आपण छान घट्ट बांधून घेऊ. पाणी निथळतंय छान कापडातून. आता हे आपण घट्ट दोरीने बांधून घेऊ. असं सात ते आठ तास आपण असं छान घट्ट बांधून टांगून ठेवू नळाला, म्हणजे त्यातलं पाणी निथळून जाईल छान, घट्ट चक्का मिळेल आपल्याला. सात ते आठ तासापूर्वी आपण दही बांधून ठेवले होते, ते मी कापडातून काढून घेतले आहे. छान असा घट्ट चक्का मिळाला आहे. एक बाऊल भरून चक्का निघाला आहे. तेवढेच मी पिठी साखर घेतली आहे. बदामाचे काप, काजूचे काप, दुधात भिजवलेलं केसर, वेलची पावडर, पिस्ता काप आणि किंचितसं मीठ घेतलं आहे. येथे मी एक पसरट भांडं घेतलं आहे, त्यावर आता आता रव्याची चाळणी ठेवून घेते आहे. आपल्याला आता चक्का यातून चाळून घ्यायचा आहे. चक्का टाकते. छान मस्त घट्ट झाला आहे. घरच्या घरी छान मस्त श्रीखंड तयार होतं आपलं भरपूर प्रमाणात.
असे चाळणीतून चक्का काढला की श्रीखंड छान होतं. मिक्सरमध्ये करायचं नाही, मिक्सरमध्ये पातळ होतं जरा. ह्या पद्धतीने केलं ना छान घट्ट होतं. चाळणीतून मी चक्का छान गाळून घेतला आहे. छान झाला आहे मऊसूद असा. चक्क्यात आता मी पिठी साखर टाकून घेत आहे. आपण आपल्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. साखर छान मिक्स करून घेऊ आपण. साखर छान मिक्स करून झाली आहे. आता मी हे केसर दुधात भिजवलेलं आहे ते टाकून घेते. दहा बारा काड्या मी दुधात भिजवल्या ते छान मस्त रंग आला आहे छान. आता आपण हे मिक्स करून घेऊ. किती छान नॅचरल कलर आला आहे मस्त. बदाम टाकते, काजू, वेलची पावडर, किंचितसं मीठ टाकते, पिस्त्याचे काप टाकते. आता हे सर्व छान आपण मिक्स करून घेऊ. छान मस्त श्रीखंड तयार झाले आपले, केशरयुक्त असं मस्त छान असे केशर श्रीखंड गुढीपाडव्यासाठी तयार झाले आहे. आपण पण अशा पद्धतीने श्रीखंड घरी नक्की करून बघा. आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.